हम स्वाहा.
वा वा वाटोळं.
हम स्वाहा.
आज झालो होतो मित्रांनो आम्ही सेलिब्रिटी, तर ब्लॉग पुढं बघत राहा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण आज आणलेला आहे ऊस. आपला ऊस संपला होता गायींना टाकण्यासाठी, तर आपण आज ऊस घेऊन आलेला आहे. बघा, आपण आता वाडे तोडून टाकलेले आहेत. आणि मित्रांनो, काल मी बनलो होतो विष्णू महाराज आणि मला तर काही माहीत नव्हतं, तर आपल्या पांडवप्पा सोनवणे यांचा फोन आला होता. ते आमच्या गावचे सरपंच आहे चिते गावचे. त्यांचा फोन आला होता की तुला गावात अर्जंट बोलवलेलं आहे. तर मग मी गेलो, मला काही माहीत नव्हतं तिथं काय होणार आहे. तिथं गेल्यानंतर मला कळालं की आपल्याला बनायचं आहे आता विष्णू महाराज. तर मी विष्णू महाराजचा कालचा ब्लॉग मी टाकलेला आहे यूट्यूबला, तुम्ही तर बघून घ्या. पण आपण आलेला आहे आता गावामध्ये <laughs> जेवण करायसाठी. <laughs> इकडं बाय, इकडं बाय. हां, भैयाचा वाढदिवस आहे, पवन भैयाचा वाढदिवस आहे. वाढदिवसाची शुभेच्छा पवन भैयाला.
वाडेकर कमी आहे.
वाढेकर कमी आहे, वाढायला चला.
वाडेकर ट्रॅक्टर घेऊन येऊन मग.
नमस्कार मित्रांनो, आपलं जेवण घेऊन झालेलं आहे. तर आपण आलेलो आहे आता अमोल आप्पाच घरी. हे बघा, अमोल आप्पा झालेले आहेत आता भूत. हे श्याम पवार, श्याम पवार आणि अजून आहे बरं का. हे वैभव, आणखीन माझा ताई कोण आहे आणखीन? हा, हे रवी ईश्वर. आता आपल्याला सुद्धा भूत बनायचं आहे.
ये है गुमराहों का रास्ता.
कसं दिसतंय मित्रांनो, हे कमेंट मध्ये नक्की सांगा. हे बघा, सगळे भूत झालेले इथं. कोण इथं? नाही नाही, हां, श्याम लिमसे, श्याम लिमसे बरं का. तू न कमेंट करू. हां, तुला तू काय आला इकडं? हा,
मुस्कानें झूठी है, पहचाने झूठी है, रंगीनी है छाई, फिर भी है तन्हाई.
तर मित्रांनो, मी बनलेला आहे तर राक्षस. या अमोल आप्पा. हा, यो अभिमन्यू कधी दिसतोय मित्रांनो आहे. राक्षस झालेला आहे, राक्षस. हा, अभिमन्यू. जमलं जमलं. आप्पा पुढे होऊ लागले काय मग?
बंद केलं.
मित्रांनो, ब्लॉग पुढं बघत राहा, लय भारी होणार आहे आजचा व्हिडिओ. अमोल आप्पा मेकअप चालू झालेला आहे दादा. अभिमन्यू मस्त दिसते. ओरिजिनल पाहिजे पण तुम्हाला खरं तर. चड्डा घातलेला ना. हा, असं आहे. वैभव. हा, ओके ओके. मी मस्त दिसतो सगळ्यात.
पूर्ण झालेला आहे आता आमचा पूर्ण लुक. अभिमन्यू सगळा लुक झालेला आहे आमचा. अरे बाप, आप्पा तुम्ही लयच म्हातारे दिसते. लिमसे शान हा एक नंबर.
ते म्हातारे म्हातारे ना सगळ्यात वयस्कर हे.
ब्लॉग बघत राहा मस्त. अरे बाप, आम्हाला आप्पा उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
वयस्कर होते वयस्कर.
तुम्ही ओळखू येणार नाही आज बी बरं का मामा. आता ओळखू नाही म्हातार माणूस. ब्लॉग बघत राहा.
घ्या पहा, यांचं काय चाललंय. काढून दाखवत मी तुम्हाला.
चला ना टोपला ना, कोल्ड करा जरा कोल्ड. ओ अरे लहान टोपला ना एखादा.
हम स्वाहा.
वावा वाटुळ.
हम स्वाहा.
मित्रांनो, आपलं झालेलं मेकअप आणि हे बघा, हे आपले महाराज, महाराज पण झालेले आहेत महादेव. पुढं ब्लॉग बघत राहा, लय भारी होणार आहे आजचा कार्यक्रम.
हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहारे.
काय आलं?
मुस्कानी झूठी है, रंगीन आंखें है.
काय मुस्काने? मित्रांनो, आम्ही झालेले सगळे भूत 5 जण आणि हे एक महादेव. महादेव, आम्ही हे सगळे 5 जण भूत झालेले आहेत आणि हे एकटे महादेव झालेले आहेत. बघा कसं दिसतंय मित्रांनो, भारी दिसतोय का?
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जटाटवी गलिच्चलप्रवाह पावितस्थले गले विलम्बितं भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डपर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः. हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहारे. ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृगनयन छाए माथे चंद्र विराजे. हर हर शिव शंकर कालकंठ डमरूधर काशी कैलाश वासी. मृत्युंजय भूतनाथ दानी अवतरो दर्शन कल्याणकारी.
काय मित्रांनो, आपण आलो होतो देवाच्या गॅरेजला, वर्षा ॲग्रोला. हे वर्षा ॲग्रोचे मालक देवा. आपण टारली घेण्यासाठी आलेलो आहे, टारली. सचिन भाई, इकडं पाय. टारली घेण्यासाठी आलेलो आहे आपण. आपली टारली घरी घेऊन आलेलो आहे. बघा, हे बघा, टारली घरी आणलेले आहे. आता आपल्याला पूजा गिजा करायची आहे, मग आपण जाणार आहे गावात कीर्तनासाठी. कीर्तन सुरू होणार आहे लगेच. आता मम्मींचे दूध काढते, दूध गीत काढणं झाल्यावर आपण आता पूजा करून घेऊ पहिलं. नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो गावामध्ये. आता आपण सप्ताह चालू आहे बाहेर. आता ही ही बघा, ही आहे अभिमन्यू धुळे यांची कॅबिन. ही अभिमन्यू धुळे. तर आज काय मेनू मध्ये?
आज मेनू मध्ये का?
हा.
आज सोयाबीनची भाजी, आणखी वरण आणि भात आणि चपाती.
हा. मित्रांनो, सगळे जेवाले आपल्या गावामध्ये. चिते गाव आपलं गाव आहे. हे बघा, ये कधी बी काही अडचण आली, खास करून आमच्या चितेगावकरांना, तर यांच्याकडे येऊन भेटा. हे सगळे अडचण सॉल्व्ह करून देईल.